सानिकाने घरातील दररोजच्या कटकटीला कंटाळून घरातून निघून जाण्यासाठीचा विचार केला आणि रडत रडत ट्रेनमध्ये जाऊन बसली. सानिका ट्रेनमध्ये बसून आपल्या आईच्या आठवणीने गहिवरून रडत होती. तेवढ्यात एका वृद्ध महिलेने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि हळू आवाजात विचारलं, बाळा, का रडतेस? सानिकाने गदगदलेल्या स्वरात सगळं सांगायला सुरुवात केली. एके दिवशी सकाळच्या वेळेस सानिकाने अचानक घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला. तिच्या नवऱ्याने आणि मुलाने तिला खूप शोधलं, पण ती सापडली नाही. जेव्हा त्यांच्या कानावर तिच्या जाण्याचं कारण आलं, तेव्हा सगळे अवाक झाले. तिथं नेहमी चिवचिवाट करणारी, घराला गजबजून टाकणारी सानिका आता शांत आणि गप्प होती. ती फक्त कामात स्वतःला गुंतवून ठेवत होती. आता आठवलं, काल सानिका म्हणाली होती, सगळं माझ्यावर सोपवून तुम्ही मोकळे होता, मी काही मशीन नाही. तिच्या बोलण्यावरून महेश तिच्यावर चिडला होता. ती नाराज होऊन निघून तर गेली नाही ना, हा विचार मनात येताच महेशचं मन बेचैन झालं. विचारांची तंत्रे जोरदार फिरत होती. दुसरीकडे पाहिलं तर काय, विळीने सानिकाच्या बोटाला चांगलीच खोल जखम झाली होती आणि रक्ताचे थेंब खाली गळत होते. सानिका वेदनेने तडफडत होती. भाजी चिरायची टाकून दिली आणि पळत बेडरूममध्ये जाऊन बँडेज शोधू लागली. रक्त वाहत होतं, पण तिचा दुसरा हात बँडेज काढण्यासाठी हालचाल करत होता. बेडवर लोळत असलेल्या महेशने एक नजर तिच्याकडे टाकली. सानिकाला वाटलं आता तरी कदाचित तो मदतीला येईल, पण महेश फक्त म्हणाला, कापलं का? किती वेळा सांगितलं लक्ष देऊन काम करत जा. आता बँडेज लाव. एवढं बोलून तो पुन्हा मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसला. म्हणतात ना, मनावरचे घाव जखमांपेक्षा खोल असतात. तसंच काहीसं सानिकाला जाणवलं. तिने बँडेज लावलं. वेदना तर होत होत्या, पण मनातल्या वेदना थांबत नव्हत्या. ती पुन्हा भाजी चिरायला परतली. भाजी चिरताना अचानक तिच्या कानावर आईचा आवाज आला, अगं उठ, किती रक्त येते, तुला काही समजत नाही का? सानिकाने आश्चर्याने इकडे तिकडे पाहिलं, पण आई कुठेच नव्हती. ती कल्पना करत होती, पण तिच्या आईच्या काळजीने भरलेला आईचं प्रेम असते. सानिकाच्या मनात विचार आला, थोडं जरी कापलं तरी आई मला दोन तीन दिवस स्वयंपाकघरात येऊ देत नव्हती. तेव्हा मी म्हणायची, आई किती ओव्हर रिॲक्शन करतेस. आईचं हे ओव्हर रिॲक्शन कधी कळलंच नाही मला. तिला आई आठवली, जिच्या काळजीमुळे ती नेहमी चिडचिड करत असे. पण आता तिचं तेच आईचं प्रेम तिच्या मनाला वेडावून गेलं होतं. डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि मनातून ती पुन्हा तिच्या लहानपणीच्या आठवणींमध्ये रमली. आता समजलं, त्या ओव्हर रिॲक्शनमध्ये आईचं काळजीनं भरलेलं प्रेम होतं.
असं स्वतःशीच म्हणत सानिका परत भाजी चिरू लागली. पण यावेळी तिच्या डोळ्यात आईच्या आठवणींचा झरा वाहत होता. पण आईला या गोष्टीची काळजी कुठे होती? नाहीतर अशी अचानक या जगात तिला एकटीला सोडून गेली नसती. आई तर निघून गेली, पण तिची सवय कुठे जाते? या सगळ्या विचारांनी सानिकाच्या हाताचे यंत्र वानव्यासारखी कामं करू लागली. भाजी शिजवली होती आणि आता चपात्या बनवून डब्बा भरू लागली. ही तर रोज सकाळची ठरलेली दिनचर्या होती. सकाळी लवकर उठून रोहनला उठवणं, त्याला आंघोळ घालून तयार करणं आणि त्याच दरम्यान त्याच्यासाठी नाश्ता आणि डब्बा बनवणं, एवढं करता करता रोहनच्या बसची वेळ होत असे. धावत पळत त्याला सोडून परत आलेली सानिका काही वेळ वाया घालवत नसे. स्वयंपाक बनवणे, घराचा पसारा आवरणं, पूजा करणं आणि महेशला वेळीच जाणीव करून देणं हे सगळं ती एका श्वासात करत असे. महेशला डब्बा देऊन ऑफिसला पाठवून ती स्वतःसाठी थोडा वेळ काढू शकत नसे. तिचं स्वतःचं जेवण, नाश्ता नेहमीच तारेवरची कसरत असे. ट्रेनमध्ये बसायला जागा मिळाली तर चपाती भाजीचा रोल कसाबसा गिळून घेत असे, नाहीतर ऑफिसमध्ये डबा संपवायचा. आज मात्र ट्रेनमध्ये चढल्यावर समोरची रिकामी सीट तिला आपल्याकडे खुणावत आहे असं वाटलं. ती मागच्या गर्दीतून वाट काढत सीटकडे धावली, पण समोर एक वृद्ध महिला हळूहळू त्या सीटकडे येत होती. सानिकाने चटकन सीटवर बॅग ठेवून डोळ्यानेच तिला इशारा केला, ही तुमच्यासाठी आहे. त्या वृद्ध महिलेने हलकसं हसून सानिकाकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान बघून सानिकाच्या मनाला एक विचित्र शांतता लाभली. त्या महिलेचे हास्य पाहून सानिकाला आईची आठवण पुन्हा झाली. तिच्या आईचं हसणं असंच छोटंसं पण प्रेमळ असे. आता सानिकाच्या चेहऱ्यावर हलकसं स्मित हास्य आणि डोळ्यात अश्रू एकत्र चमकत होते. ती दरवाजाजवळ टेकून उभी राहिली. आई नेहमीच म्हणायची, एकदा तरी येऊन भेट. पण मी संसार, काम, घरातल्या सगळ्या कामांच्या वेळात धावपळीत चक्रात मी अडकून गेली होती. रोहनचा अभ्यास, घरकाम, ऑफिसचं काम या सगळ्यांच्या बेड्या पायाने इतक्या घट्ट बांधून ठेवल्या होत्या की आईकडे जाण्याचा विचारसुद्धा करू शकले नाही. आई मुलगी भेटायला येईल या आशेवर जगत होती, पण ती आशा अचानक निघून गेली. आईच्या शेवटच्या दर्शनालाही मी पोहोचू शकले नाही. मनातल्या मनात वाटत होतं की कदाचित आई माझ्यावर रुसली असावी. ती मला तिचं शेवटचं दर्शनही देऊ इच्छित नव्हती. आई गेल्यानंतर सानिकाला सतत वाटत राहिलं, त्यावेळी सुट्टी घेतली असती तर कदाचित आज हा कायमचा पश्चाताप झाला नसता. अचानक सानिकाच्या हातावर कोणीतरी प्रेमाने हात ठेवल्याची जाणीव झाली. तिने चकित होऊन पाहिलं तर तीच वृद्ध महिला होती. सगळे व्यवस्थित आहे ना? त्या वृद्ध महिलेने विचारलं.
त्यांच्या काळजीने भरलेली नजर थेट सानिकाच्या डोळ्यात होती. सानिकाने प्रश्नार्थक नजरेने त्यांच्याकडे पाहिलं. त्या महिलेने तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंकडे इशारा केला. सानिकाच्या लक्षात आलं, आईच्या आठवणीने तिच्या डोळ्यातून अश्रू कधी वाहू लागले हे तिचं तिलाही कळलं नाही. मनातील दुःख कधी ओसंडून बाहेर येईल याचा नेम नसतो. या विचाराने ती शांत झाली. डब्यात असलेल्या सगळ्या महिला सानिकाकडेच बघत होत्या. सानिकाने मग पटकन स्वतःला सावरलं आणि चेहऱ्यावर खोटं हास्य आणत म्हणाली, आईची आठवण येत होती. भेटून घ्यायचे ना मग, वृद्ध महिला म्हणाली. त्यावर सानिका म्हणाली, खूप उशीर झाला. सानिका गळ्याने कसंतरी एवढंच बोलू शकली. त्या वृद्ध महिलेने तिच्या खांद्यावर हलकेच हात ठेवला आणि तिचे स्टेशन आल्यानंतर ती उतरली. ती महिला उतरल्यावर एकामागून एक डब्यात इतर महिला चढू लागल्या. सानिका बाजूला झाली आणि दररोजप्रमाणे आपल्या दुःखाला बाजूला ठेवत कामासाठी निघाली. पण मोकळ्या वेळात आईच्या आठवणी तिच्या मनावर, डोक्यावर आघात करून जायच्या आणि डोळे पाण्याने भरून जात होते. आईच सानिकाची आधारवड होती. तिच्या आईच्या मार्गदर्शनाने सानिकाने आयुष्यात खूप काही कमावलं होतं. आई नेहमी म्हणायची, कुटुंब, मूल, संसार हे सगळे वेळेनुसार होईल, पण तुझ्या आवडीनिवडी जपायला विसरू नकोस. आई पुढे म्हणायची, एक दिवस मुलं मोठी होतील, स्वतःच्या आयुष्यात व्यस्त होतील आणि मग तुला एकटेपणा जाणवेल. तेव्हा तुझ्या आवडी आणि तुझं व्यक्तिमत्व तुझ्यासोबत असावं लागेल. सानिका गमतीने उत्तर द्यायची, मला एकटे राहायला खूप आवडतं. त्यावेळी मी मनसोक्त झोप काढणार. आई हसून म्हणायची, असं किती दिवस चालेल? प्रत्येक दिवस सारखा नसणार. आवडी जोपासून ठेव, त्या तुला एकटेपणाला सामोरे जाण्यासाठी ताकद देतील. आईच्या शब्दाने सानिकाला प्रेरणा मिळायची. ती जेव्हा कधी स्वतःला एकटी समजायची तेव्हा तिच्या मनात आईचे शब्द आणि तिचे प्रेम सोबत असायचं. रोहनच्या जन्मानंतरही आईने तिची खूप काळजी घेतली होती. तिच्या मदतीने सानिका लवकरच ऑफिसला जायला लागली. सानिकाने अनेक वेळा विचार केला होता की घर आणि कुटुंबाची जबाबदारी लक्षात घेऊन तिला कामातून ब्रेक घ्यावा. पण आई तिला नेहमी थांबवत म्हणायची, घरी बसून काय करशील? कमीत कमी कामासाठी घरातून बाहेर तर पडतेस, तुझं मन लागतं. आज ट्रेनमध्ये भेटलेल्या त्या काकूंनी डोळ्यातील पाणी ओळखून विचारलं तेव्हा सानिकाला जाणवलं की त्या अनोळखी व्यक्तीकडूनही तिला आईचं आपलेपण मिळालं. पण महेशबाबत तिला असं वाटत नव्हतं. महेश आणि सानिकाचे लग्न दोन्ही कुटुंबियांच्या संमतीने ठरलं होतं. साखरपुड्यापासून लग्नापर्यंतचा एक महिना त्या दोघांनी खूप जवळून अनुभवला होता. त्या काळात सगळे त्यांना चिडवत म्हणायचे, तुमचं लग्न अरेंज मॅरेजपेक्षा लव्ह मॅरेजसारखं वाटतं. सानिका ऐकून लाजत होती, पण तिच्या मनात मात्र महेशबद्दल अपार प्रेम होतं.
आज मात्र तिला आश्चर्य वाटत होतं की हा तोच महेश आहे की जो तिच्या एका अडचणीवर विचलित व्हायचा आणि आता तिच्या जखमेतून वाहणारं रक्त पाहून पण त्याला काहीच फरक पडत नव्हता. रोहनच्या जन्मानंतर संसाराच्या जबाबदाऱ्यांमध्ये सानिका एवढी गुरफटली की महेश आणि तिच्या नात्यात एवढी मोठी दरी निर्माण कधी झाली हे तिला समजलंच नाही. अचानक मोठ्या हॉर्नचा आवाज ऐकून सानिका विचारातून बाहेर पडली. ती रस्त्याच्या मधोमध तशीच उभी राहिली होती. पटकन स्वतःला सावरत ती रस्त्याच्या कडेला आली. काही क्षण आजूबाजूला पाहून तिने अंदाज घेतला की ती नेमकी कुठे आहे. यंत्रमानवाप्रमाणे आपल्या स्टेशनवरून उतरून ती ऑफिससाठी निघाली होती. तिने स्वतःला सावरलंही नव्हतं तोच तिच्या बॅगमधला फोन वाजू लागला. एवढी गडबड झाली होती की फोनवरचं नाव न पाहता एका श्वासात ती बोलली, सर, ट्रेन चुकली होती. खरंच सॉरी. स्टेशनवरून येतच आहे. दुसऱ्या बाजूने हसण्याचा आवाज आला. खरंच तू तर ट्रेनसारखी सुटली आहेस. सानिकाने आश्चर्याने फोन कानापासून दूर करून नंबर पाहिला. संध्या तू? सॉरी अगं, मला वाटलं ऑफिसमधून फोन आहे. आमची वाघीण तर बकरी झाली आहे असे वाटते. तुला पुन्हा जंगलात बोलवायची वेळ झाली आहे. संध्या तिच्या नेहमीच्या थाटात बोलत होती. सानिका तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत ऑफिसकडे चालत म्हणाली, हो का? अगं तुला या वेळी यावंच लागेल, नाहीतर पुढच्या वेळी बकरीच्या ठिकाणी मांजर व्हायला तुला वेळ लागणार नाही. कुठे यायचं आहे? तू काय बोलतेस मला काही समजत नाही. सानिका थोडी अस्वस्थ होऊन म्हणाली. शाळेचे गेट टुगेदर आहे. सांगितलं होतं ना तुला, लक्षात नाही का? संध्याच्या आवाजात थोडासा उदासपणा आला. संध्या, मी तुला नंतर फोन करते. आज मला खूप उशीर झाला आहे. अगं ऐकून तर घे ना. बाय म्हणून सानिकाने फोन ठेवून दिला. ऑफिसवरून घरी येतानाही संध्याचं बोलणं तिच्या डोक्यात घुमत होतं. तिला आठवलं की संध्याने गेल्या आठवड्यातच फोन करून गेट टुगेदरबद्दल सांगितलं होतं. पण ती कशी जाऊ शकते? घर, ऑफिस सगळं तिच्या खांद्यावर आहे. रोहनचा अभ्यास, महेशचं ऑफिस, सगळं कसं होणार? आणि आता ती पहिली सानिका कुठे राहिली होती? ती तर कदाचित आता राहिलीच नाही. ऑफिसमधून घरी आल्यानंतर सानिका चहाचा कप घेऊन बसली. तिला याच वेळेत थोडं निवांत बसायला मिळायचं. रोहन त्याच्या बॅडमिंटन क्लासला गेलेला होता आणि महेश अजून ऑफिसमधून आलेला नव्हता. त्या काही क्षणात तरी सानिका काही विचार न करता शांत बसून वेळ घालवू इच्छित होती.
पण तिच्या आयुष्यात असं होतं कुठे? प्रत्येक वेळी एखादी आठवण तिला विळखा घालायची आणि ती त्या आठवणीत हरवून जायची. आज असं काही होणार तोच फोनची रिंग वाजली. स्क्रीनवर परत एकदा संध्याचं नाव झळकत होतं. पण सानिकाने तिचा फोन उचलला नाही. फोनवर मिस कॉल नोटिफिकेशन्स दिसू लागलं आणि त्या क्षणी व्हॉट्सअपवरही मेसेज आला. तिने वरूनच लक्ष देत मेसेज वाचला. संध्याचा मेसेज होता. पुन्हा गेट टुगेदरबद्दल विचारत होती. सानिका विचार करत राहिली की तिला जायचं आहे की नाही. पण तिचं मन तिला सांगत होतं, तू जाऊ शकत नाहीस. मग याबद्दल विचार करण्यात काय अर्थ आहे? रात्री उशिरा रोहनला झोपवून घरातलं सगळं आवरून ती रूममध्ये आली तर महेश त्याच्या फोनमध्ये डोकं खुपसून बसला होता. सानिकाने महेशकडे एक कटाक्ष टाकला आणि आपल्या जागेवर पडली. तिच्या डोळ्यातून झोप अदृश्य झाली होती. मन मात्र कुठेतरी भटकत होतं. खरंच अंथरुणावरच्या दोन्ही बाजू कितीतरी वेळा वेगळ्याच दुनियेच्या रूप घेतात. वास्तविक पाहता बिछान्याच्या टोकावर दोन जग बसलेली असतात. अचानक तिला सुचलं की या दोन टोकावर बसलेल्या दुनियेच्या मधोमध संवादाचा एक मार्ग उघडावा. ऐकलं का? तिने विचारलं. फोनमध्ये हरवलेला महेश असाच म्हणाला, हूं, मी विचार करते काही दिवस कुठेतरी निघून जाते. सानिकाने मनातलं सांगितलं. कुठे? महेशने अचानक तिच्या बोलण्याकडे लक्ष दिलं. कुठेही. संध्याचा फोन आला होता. आमच्या शाळेत गेट टुगेदर आहे. सानिका अडखळत महेशला म्हणाली. मग जातेस का? महेश आता फोनमधून पूर्णपणे बाहेर आला होता. कुठे? मी गेली तर इथे कसं होईल? सानिकाने थोड्या चिडक्या स्वरात विचारलं. इथं काय होईल म्हणजे आम्ही आहोत ना. असं नाही की सगळं तूच केलं म्हणून होतं. तू काळजी करू नकोस, आम्ही सगळं व्यवस्थित करू आणि तसेही अर्धा दिवस आम्ही सगळे घरातून बाहेरच असतो. महेशच्या बोलण्याच्या या स्वराने सानिकाची चिडचिड झाली. ती तडफडत म्हणाली, हो, मी काय करते, मी नसली तरी घर सगळं व्यवस्थित होतं. एक दिवस जाते, मग कळेल घरातला एक तांब्या उचलला जाणार नाही. असं काही नाही, मी सगळं करू शकतो. तुला माहीत आहे का, मी तुझ्या आधी स्वतः सगळं करत होतो. मी बनवलेली डाळ तर माझ्या मित्रांना खूप आवडायची. माझी डाळ फेमस होती. उदय, मंदार सगळ्यांनी तुला सांगितलंय ना? सानिकाने तिखटपणे उत्तर दिलं. ज्याचा स्वाद कधी मी घेतला नाही त्याचं कौतुक कोणी केलं तर काय उपयोग ना? कधी मला ती डाळ खायला मिळाली ना कधी मी तुमचं काम बघितलंय. खोटं कौतुक तर कोणीही करू शकतो. सानिकाला माहीत होतं की महेशच्या डाळीला नावं ठेवणं त्याला सहन होणार नाही. पण तिचं स्वतः केलेलं कामाचं क्रेडिट कोणी हिसकावून घेतल्याने ती खूप दुखावली होती. तिला खूप त्रास होत होता. मनातल्या मनात त्यामुळे मुद्दामून टोमणे मारत होती. कुठे संवादाचा मार्ग उघडायचा होता आणि कुठे तिला तो अधिकच वाढत गेला.
महेशचा संयम सुटला. तो म्हणाला, सानिका, खूप झालं आता. तुला काय वाटतं, तुझ्याविना घर चालू शकत नाही का? या गैरसमजात राहू नकोस. तुला जिथं जायचं तिथे जाऊ शकतेस. मी घर आणि ऑफिस दोन्ही आरामात सांभाळू शकतो. आणि हे लक्षात ठेव, तुझ्याशी लग्न करण्यापूर्वी मी घर व्यवस्थित सांभाळलं होतं. कधी बाहेरचं जेवण खाल्लं नाही. आम्ही स्वतः बनवलेलं स्वतः खायचो आणि इतरांनाही खाऊ घालत होतो. सानिका रागाने म्हणाली, मी खरंच निघून जाईल ना, तेव्हा कळेल गृहस्थी काय असते ते. हे बोलून ती दुसरीकडे वळाली आणि झोपायचं नाटक करू लागली. मनातल्या मनात बडबडत सानिकाने अंथरुणाच्या एका टोकावरून आपल्या जागेची सीमा ठरवलीच नव्हे, तर त्यावर चादर ओढून सीमारेषेवर कुंपणही बांधलं. महेश ही आपल्याच दुनियेत म्हणजेच मोबाईलमध्ये हरवून गेला. बाबा, बाबा उठा ना. रोहनच्या आवाजाने महेश चकित होऊन उठला. खिडकीतून हलकासा प्रकाश येत होता, जो सकाळचं आगमन सांगत होता. सकाळ झाली होती. रोहनचा उदास चेहरा पाहून महेश घाबरून म्हणाला, काय झालं? आई घरात नाही, रोहन रडक्या स्वरात म्हणाला. घरात नाही? तू वॉशरूममध्ये बघितलंस का? महेशने विचारलं. रोहनने मान हलवत होकार दिला. महेश विचारात पडला. उठला, कदाचित ती बाजारात गेली असेल. पण आई सकाळी बाजारात जात नाही. तिला सकाळी किती काम असतं, रोहन म्हणाला. महेशने अंथरुणावरून हाक मारायला सुरुवात केली, सानिका, सानिका. आणि मग म्हणाला, थांब, मी आईला फोन करतो. त्याने सानिकाला फोन लावला, पण रिंग हॉलमधून ऐकू येत होती. रोहन आनंदाने ओरडतच हॉलकडे धावत गेला आणि महेशच्या चेहऱ्यावरही एक हलकंसं हसू आलं. पण हॉलमध्ये गेल्यावर पाहिलं तर रोहन सानिकाचा फोन हातात धरून उदासपणे उभा होता. आईचा फोन तर इथेच आहे. महेशने फोन रोहनच्या हातातून घेतला आणि आपल्या गळ्याला लावला. आता महेशलाही खूप काळजी वाटू लागली होती. सानिका अशा प्रकारे कुठेही न सांगता गेली असेल, याआधी कधीच असं घडलं नव्हतं. महेशने प्रथमच रोहनला मग दूध आणि ब्रेड दिलं. मग त्याच्यासोबत बसून सगळ्यांना एक एक करून कॉल करायला त्याने सुरुवात केली. रोहन दूध आणि ब्रेडला हातही न लावता बाबांकडे प्रश्नार्थक नजरेने बघत होता. महेशने चार पाच ठिकाणी फोन केला, पण कुठूनही सानिकाबद्दल कोणतीच काही माहिती मिळाली नाही. आता मात्र महेश खूप अस्वस्थ होऊ लागला. तेवढ्यात सानिकाच्या मोबाईलवर संध्याचा फोन आला. एक क्षणही न घालवता महेशने फोन उचलला आणि संध्याला संपूर्ण परिस्थिती सांगितली. संध्याने शांतपणे ऐकून घेतलं आणि म्हणाली, सानिकाने मला याबद्दल काहीच सांगितलेलं नाही. तिने मेसेजलाही उत्तर दिलं नाही, म्हणून तिला आज मी विचारायला फोन केला होता.
पण काही झालं का? तुमचं काही भांडण वगैरे झालं होतं का? सॉरी, मला फक्त काळजी वाटली म्हणून विचारलं. कदाचित ती इथेच कुठेतरी असेल. मी माझ्या मित्रमैत्रिणींना विचारते. तुम्हाला काही कळालं तर मला नक्की कळवा. असं म्हणून संध्याने फोन कट केला. महेशला आता आठवलं, काल रात्री त्यांच्यात भांडण झालं होतं. पण असा वाद तर त्यांच्यात नेहमीच व्हायचा. कदाचित असा वादच त्या दोघांमधलं संभाषण राहिलं होतं. नाहीतर सानिका दिवसभर घरातल्या कामात व्यस्त राहायची, मग ऑफिसचं काम, त्यानंतर रोहनला संध्याकाळचं ती मोकळ्या जागेत फिरायला जायची. हे सर्व होईपर्यंत महेशला झोप लागायची. वर्षानुवर्ष त्यांच्यातील संवाद कमी होत चालला होता. रोहनच्या जन्मानंतर सानिकाचं सगळं लक्ष त्याच्यावर केंद्रित झालं होतं. ती घरी असली तरी पूर्ण वेळ रोहनसोबतच असायची. महेश हळूहळू आपल्या मित्रांमध्ये आपलं जग शोधू लागला होता. पहिल्यांदा दिवसभर बडबड करणारी सानिका शांत होऊन फक्त कामामध्ये गुंतलेली होती. काल तिच्याशी बोलताना महेशने घराची सगळी जबाबदारी सानिकाच्या खांद्यावर टाकली होती. या गोष्टीवरून तो चिडला होता आणि तो तिला बोलत होता की मीही करू शकतो आणि कदाचित ती रुसून निघून गेली असावी. हा विचार महेशला अस्वस्थ करत होता. त्याने तिचा फोन चेक केला, कदाचित त्यातून काही माहिती मिळेल की ती कुठे गेली आहे. त्याने पाहिलं तर सानिकाच्या मोबाईलमध्ये अनेक मेसेजेस अर्धवट वाचलेले होते. काही मेसेजमध्ये तिने त्यांच्याशी बोलणं सोडलं होतं. महेशला अपराधी वाटल्यासारखं वाटू लागलं. तो विचार करत होता, सानिकाला वेळ देणे सोडून मी वेळोवेळी तक्रारच करत राहिलो. महेशने सानिकाचा मोबाईल हातात घेतला आणि हळूच म्हणाला, सानिका, तू कुठे आहेस? एकदा परत ये, मी सगळं ठीक करेन. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. रोहनने धावत जाऊन दरवाजा उघडला. त्याच्या पाठोपाठ महेशही धावतच गेला. दरवाजा उघडताच समोर सानिका हसत उभी होती. तिला पाहताच रोहनने तिच्या पायाला मिठी मारली. महेश परत एकदा चिडून ओरडला, कुठे गेली होतीस? फोन घरातच ठेवला होतास. आम्हाला कसं माहीत होणार? तुला जरासुद्धा आमची काळजी नाही का? सानिकाने महेशकडे आश्चर्याने पाहिलं. तेवढ्यात रोहन म्हणाला, आई, मी तुला केव्हापासून शोधत होतो. तुला माहीत आहे बाबांना किती टेन्शन आलं होतं. तू घरी नाही तर सर्वांना फोन केले, पण कोणाला काहीच माहिती नव्हतं की तू कुठे गेली आहेस. तुम्ही लोक नऊ वाजल्याशिवाय उठत नाही, मग आज एवढ्या लवकर कसं उठलात? सानिकाने रोहनच्या डोक्यावर हात फिरवत म्हटलं आणि मग महेशकडे नजर टाकत म्हणाली. महेश स्वतःला रागात असलेलं दाखवत होता, पण त्याचं लक्ष मात्र सानिकावरच होतं. सानिका हसून म्हणाली, काल सकाळी सांगितलं होतं की आजपासून मी रोज योगा क्लासला जाणार आहे. दोघांना सांगितलं होतं, पण माझं बोलणं तुम्ही दोघे कुठे ऐकता?
चला पटकन ब्रश करा, मी नाश्ता बनवते असं म्हणून सानिका आत जाऊ लागली की तेवढ्यात महेशने तिचा हात पकडला आणि गळ्याशी घट्ट पकडलं. माहीत नाही कसं तो डोळ्यातलं पाणी थांबवत होता तरीसुद्धा त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. सानिका महेशला पाहून हैराण झाली. महेश, काय झालं? सॉरी सानिका, मी इथून पुढे तुला कधीच एकटीला राहू देणार नाही. मी सगळं व्यवस्थित करेन. मी तुझी काळजी घेतली नाही. सानिकाने महेशला सोफ्यावर बसवलं आणि त्याच्याजवळ बसली आणि जवळच उभ्या असलेल्या रोहनला तिने इशारा केला. इशारा करून पाणी आणायला सांगितले. महेश, काय झालं? तू माझी काळजी घेतली नाहीस? मी तुला कधी असं म्हटलं का? काल तर मी रागावलेही नाही. सानिका, I am sorry. मी तुला सकाळपासून तू दिसली नाहीस तेव्हा मला जाणवलं की तू नसलीस तर हे घर आणि हे जग किती रिकामं होईल. तू आमची शक्ती आहेस. तू नसेल तर घराला घरपण नाही. आम्ही तुझ्या बंधनामध्ये बांधलो आहोत. असं काही नाही, सानिका महेशला आधार देत म्हणाली. पाण्याचा पेला घेऊन आलेला रोहन महेशला बघत होता. महेशने पाणी पिलं आणि रोहनला आपल्या मांडीवर बसवलं. रोहन, तुझ्या आईला तुझ्या मैत्रिणींना भेटायला जायचं आहे. आपण दोघं मिळून काही दिवस घर सांभाळूयात. तू तुझ्या बाबांबरोबर राहणार ना? सानिकाचे डोळे पाणावले. रोहनने नाही म्हणून मान हलवली. बाबा, आईशिवाय घर चांगलं वाटत नाही. माहीत आहे, तुझ्या आईशिवाय मला पण चांगलं वाटत नाही. पण आईला सुट्टी हवी आहे ना? तू शाळा सुटल्यानंतर बॅडमिंटन खेळायला जातोस. बाबा ऑफिसनंतर त्यांच्या मित्रांना भेटतात. आईला पण तिच्या मैत्रिणींना भेटावं वाटतं. महेशचं बोलणं ऐकून रोहनने सानिकाकडे पाहिलं आणि आपल्या छोट्या मनामध्ये विचार करून म्हणाला, ओके, पण आई तू तुझा फोन घेऊन जात जा आणि रात्री झोपण्या अगोदर मला एकदा व्हिडिओ कॉल कर. चालेल ना? सानिकाने भरलेल्या डोळ्यांनी मान हलवून आपली स्वीकृती दाखवली आणि रोहनला आपल्या छातीशी कवटाळलं. अरे अरे, आई आणि मुलांच्या प्रेमामध्ये बाबांना विसरलात का? महेश सानिका आणि रोहनला दोघांनाही गळ्याशी लावतो. रोहन मोठ्या आवाजात हसू लागला. सानिकाने महेशच्या खांद्यावर डोकं टेकवलं आणि हसत म्हणाली, योगाचे फायदे. योगाचे पण असेही फायदे होऊ शकतात हे आज समजलं. सानिकाचं बोलणं ऐकून महेश मोठ्याने हसू लागला. तर मग एखादी गृहिणी जर घरातून निघून गेली तर घराची कशी अवस्था होते ते या कथेतून दिसतंय. त्यामुळे आपल्या घरच्या गृहिणीला जपा, तिची काळजी घ्या, तिच्या मनाचा आणि मनस्थितीचा विचार करा आणि आयुष्य आनंदाने घालवा. तर मग कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.